काही मोठं षडयंत्र आहे का? हा खरा मोठा प्रश्न आहे. बँकेचं प्रकरण थोडं बाजूला राहू द्या, माझ्या कर्जाचं प्रकरण थोडं बाजूला राहू द्या, आम्ही एक वेळेस उपाशी राहून काम करू आणि उद्या मृत्यू कुणालाही कोणालाही माहित नाही. पण माझा खरा प्रश्न आता असा आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देशासाठी एवढं सुंदर काम करतायत, महाराष्ट्रातले भाजपचे पदाधिकारी त्यांच्या विरोधात काही षडयंत्र रचतायत का? हे केंद्रीय यंत्रणांनी याचा सखोल तपास केला पाहिजे, कारण खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. पण आपण देशातल्या 2 प्रधानमंत्र्यांची हत्या होताना पाहिलेले मायबाप साक्षीला हे आत्ताच्या गोष्टी आहेत त्या, आणि असं होऊ शकतं. देशाच्या प्रधानमंत्र्यांची हत्या झालेली आहे मोदींच्या बाबतीत, असं खूप मोठं षडयंत्र होऊ शकतं, तपास केला पाहिजे. कोणाच्या मनात काय हे सांगता येत नाही. बर, हे सगळे त्यांच्या जवळचीच लोक करतायत. आता हा प्रश्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंना आहे माझा, की देवाभाऊ तुमचा भाजप का काय करतोय बघा, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, एवढी सुंदर चित्र आहेत मोदीजींची, आणि गेली 5 वर्षे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मी मदत मागतोय, दखल सुद्धा घेतली नाही, साधी एक कमेंट सुद्धा कोणी केलेली नाही. याचा अर्थ काय होतो देवभाऊ? याचा अर्थ तुम्ही जर दखल नाही घेतली उद्या तर अप्रत्यक्षपणे तुम्हीच हे सगळं घडवून आणताय असं दिसून येईल समाजाला, आणि मग याला जबाबदार कोण? उद्या जर असं मोदींच्या बाबतीत काही गंभीर प्रकार झाला तर याला जबाबदार कोण? आम्ही दीन दलित वंचित उपेक्षित मुकणार आहोत अशा प्रधानमंत्र्यांना. तर देवाभाऊंना माझी विनंती आहे, आपण तातडीने उद्या माझी दखल घ्यावी, नाहीतर परवा दिवशी 6 ऑक्टोबरला मी मंत्रालयाच्या समोर अर्धनग्न चित्र लक्षवेधी चित्र आंदोलन करणार आहे. कृपया माझी दखल घ्या.